नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे महिंद्राच्या शोरूममध्ये महिंद्राचा ओजा एकवीस तीस ह्या ट्रॅक्टरचा रिव्ह्यू करण्यासाठी. तुम्ही माझ्यासमोर बघू शकता, हा आहे महिंद्राचा ओजा एकवीस तीस. आपण प्रथमतः ह्या ट्रॅक्टरचा वॉक अराउंड करूया. तुम्ही बघू शकता, हा महिंद्राने बनवलेला ओजा तीस एच पीचा ट्रॅक्टर आहे. तर आपण या ट्रॅक्टरविषयी माहिती जाणून घेणार आहोत. प्रथम आपण बघायला गेलं तर महिंद्राने इथे त्यांचा महिंद्राचा लोगो दिलेला आहे आणि ट्रॅक्टर समोरून अतिशय सुंदर दिसतो. रोबोटप्रमाणे याचे समोरील हेडलाईट्स आहेत. संपूर्ण हेडलाईट्स हे एल ई डीमध्ये आहेत आणि कंपनीने सेफ्टी म्हणून डी आर एल्स पण प्रोव्हाइड केलेले आहेत. या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला महिंद्रा ओजा ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला पंचवीस लिटरचा फ्युएल टँक कंपनीने प्रोव्हाइड केलेला आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता, कंपनीने तुम्हाला एल ई डी इंडिकेटर्स आणि L E D parking light provide केलेले आहे. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला माय ओजा, प्रो ओजा असे भ भरपूर ए I features मिळणार आहेत. या फीचरविषयी आपण अधिक माहिती घेणार आहोत. आणि ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला ड्राय टाईप क्लच कंपनीने प्रोव्हाइड केलेला आहे. आणि या ट्रॅक्टरमध्ये बघायचं झालं तर तुम्हाला सिंक्रोमेश गिअरबॉक्स दिलेला आहे with forward and reverse gear shuttle. म्हणजे जेवढे गिअर्स तुमचे ट्रॅक्टरचे पुढे पडतील तेवढेच गिअर्स मागं या सिंक्रोमेश शटल गिअरमुळे पडतील. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला कंपनीने पाचशे चाळीस पाचशे चाळीस इकॉनॉमी असे दोन पी टी ओ प्रोव्हाइड केलेले आहेत. सोबतच तुम्हाला मोबाईल चार्जिंग करण्यासाठी कंपनीने अडीच एम्पियरचा चार्जिंग सॉकेट प्रोव्हाइड केलेला आहे आणि बारा वोल्टचं पण चार्जर पॉईंट प्रोव्हाइड केलेला आहे. तुम्ही बघू शकता, कंपनीने येथे तुम्हाला मेटलची टूल किट बॉक्स दिलेला आहे. आणि ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला ट्रॅक्टरची इम्प्लिमेंट्स जोडण्यासाठी कंपनीने हे तुम्हाला अप आणि डाऊनचे फीचर दिलेले आहे, जे की एकटा माणूस मागचे इम्प्लिमेंट जोडू शकतो. हे एक याचे चांगले फीचर आहे. कंपनीने तुम्हाला मागे देखील एल ई डी इंडिकेटर आणि L E D brake light दिलेले आहे. कंपनीने तुम्हाला इथे हायड्रॉलिक ट्रॉली उचलण्यासाठी ऑलरेडी पॉईंट प्रोव्हाइड केलेला आहे. मागे बघू शकता तुम्ही, हा पाचशे चाळीस इको पी टी ओ आहे ट्रॅक्टरचा. आणि ट्रॅक्टरमध्ये थ्री सेन्स हायड्रोलिक आहे, तुम्ही बघू शकता. मागे रात्री काम करण्यासाठी ही हॅलोजन लाईट कंपनीने प्रोव्हाइड केलेली आहे.
आणि इथं बघायचं झालं तर कंपनीने तुम्हाला इलेक्ट्रॉनिक पी टी ओ दिलेला आहे, जे की स्प्रेयर साठी अतिशय चांगलं काम करतो. हा कंट्रोल औषधाचे वेस्ट वगैरे याच्यामुळे जात नाही. हा इलेक्ट्रॉनिक पी टी ओ आहे. आणि हे पी सी डी सी एचे लिव्हर आहेत. ह्याच्यामध्ये अजून एक व्हेरियंट येतो की ज्याच्यामध्ये पूर्ण रो ओजा, प्रो ओजा हे सगळे फीचर्स त्याच्यामध्ये आहेत. हा मॅन्युअलवाला व्हेरियंट आहे, तुम्ही बघू शकता. ह्याच्यामध्ये P C D C manual lever आहेत. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला एकूण चार गिअर्स मिळतील. ट्रॅक्टरमध्ये कंपनीने तुम्हाला येथे पार्किंग ब्रेक दिलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. ट्रॅक्टरची टायर साईज बघायला गेलं तर ट्रॅक्टरची टायर साईज आहे नऊ पाच अठरा, तुम्ही बघू शकता. आणि ट्रॅक्टरचे समोरची टायर साईज आहे एकशे ऐंशी पंच्याऐंशी डी बारा. कंपनीने बी के टीचे टायर्स दिलेले आहेत. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला डबल ॲक्टिंग पॉवर स्टेअरिंग कंपनीने प्रोव्हाइड केलेले आहे, तुम्ही येथे बघू शकता. तर आता आपण या ट्रॅक्टरच्या इंजिनविषयी माहिती घेऊया. ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला महिंद्राचे तीस एच पीचे डी आय इंजिन कंपनीने प्रोव्हाइड केलेले आहे, जे की तीन सिलेंडर इंजिन आहे, तुम्ही बघू शकता. कंपनीमध्ये कंपनीने बॅटरी इथे समोर दिलेली आहे. हा आहे महिंद्राच्या ओझा एकवीस तीस हा ट्रॅक्टर. या ट्रॅक्टरमध्ये तुम्हाला बघायचं झालं तर माय ओझा, प्रो रोबोजा, प्रो ओझा असे काही फीचर्स दिलेले आहेत. या ट्रॅक्टरमध्ये कंपनीने तुम्हाला क्रीपर ग्रे गिअर प्रोव्हाइड केलेला आहे, जो की अतिशय ट्रॅक्टर अतिशय स्लो चालतो, त्यामुळे तुम्ही सर्व कामे याच्यामध्ये करू शकता. ट्रॅक्टरमध्ये कंपनीने तुम्हाला अशा प्रकारे सेमी डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर दिलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला लाईटचे कंट्रोल्स कंपनीने इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. Light on off, upper dipper, indicator सर्व काही कंपनीने इथे प्रोव्हाइड केलेले आहे. आणि विशेष म्हणजे ट्रॅक्टरला टिल्ट आणि टेलिस्कोपिक स्टेअरिंग ॲडजस्ट कंपनीने प्रोव्हाइड केलेलं आहे. तुमच्या हाईटच्या हिशोबाने तुम्ही याला ॲडजस्ट करू शकता, तुम्ही बघू शकता. आता मी तुम्हाला ट्रॅक्टरची फायरिंग ऐकवणार आहे.
अशा प्रकारे ट्रॅक्टरची फायरिंग आहे. ट्रॅक्टरमध्ये नॉर्मल आर पी एम बारा आहे. ट्रॅक्टरमध्ये बघायला गेलं तर ग्राउंड क्लिअरन्स तीनशे एम एमचा कंपनीने ट्रॅक्टरमध्ये ग्राउंड क्लिअरन्स दिलेला आहे. तर मित्रांनो, ही होती महिंद्रा ओझा एकवीस तीस या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपण असेच नवनवीन ट्रॅक्टरविषयी व्हिडिओ बनवत असतो. या ट्रॅक्टरविषयी अधिक माहिती घेण्यासाठी तुम्ही येऊ शकता विठ्ठल ऑटोमोटिव्ह, केगाव रोड, बाळे येथे. धन्यवाद.